बरं ऐक ना,
हम्म.
चल ना आपण कुठं जाऊ ना फिरायला एक दिवस.
जाऊ.
हा?
कुठे जायचं? एकदा आपण पिक्चरला गेलो तसं.
तू म्हणशील चल पिक्चरला जाऊ, हाय का नाही?
चालतंय. हम्म.
कधी जायचं सांग तू आहे नवऱ्याला.
भान्या काय
शिमाला आणलंय का?
तू काय करतोय?
काय नाही, हे गायला खायला टाकून आलो.
मग इथं कशाला येऊन बसला?
मग हे काय आपलं घर काय जेवण आहे? हे आमचं घर आहे, समजलं का?
होय ऐका ना वहिनी, अं, मी का नाही अं, येतो गावात.
हा. काय?
बस ग बसा बसा इथंच.
काय काय
कशाला आहे? मधी काय आहे? तिकडे काम कर, उठ.
मी तिकडं साईडला बसलो तेवढं.
आ उठ, तिकडे काम कर जा पटकीशन.
झालं काम सगळं आवरलंय.
काय
अरे मग सांगितलंय तर करावं काम धंदे तिकडं.
मी आहे न मी सगळं ऐकलं इथं आत्ता काय गप्पा चालल्या होत्या तुमच्या.
हा.
मला हाणलंय ना, अख्खा बदला घेत असतो मी आता.
काय?
पिक्चर काय काय चाललं होतं सगळं ऐकलंय. आणि वहिनी म्हणतोय.
भान्या, तू डोकं कुठे आहे?
हा?